या ठिकाणी साधी केलेली आज पंचवीस वर्षापासून तुमची माझी रोजीरोटी त्याच्यावर आहे शेतकऱ्यांच्या हिताच्या आठ कोणीच त्या ठिकाणी येऊ नका शेतकरी हा राजे आहे विचारा फिचलाय आणि तुमचाही प्रश्न आचारसंहिता झाल्यानंतर आपण स्वतःहून सांगितलं एक चाळीस पंचेचाळीस दिवस अधिकाऱ्यांना निर्णय घेता येत नाही आम्हाला निर्णय घेता येत नाही सरकारला निर्णय घेता येत नाही एक आचारसंहिता संपल्यानंतर मुंबईला त्या ठिकाणी जाऊ स्वतः कामगार तुमचं मंत्रालय असेल बनना असेल एकत्र येऊन हा प्रश्न कायम स्वरूपी त्या ठिकाणी मार्गी काढू हा वाद तर खरं व्यापारी आणि कामगारांमधला आहे मार्केट कमिटीच्या संचालकांचा चेअरमन वाईस चेअरमनचा कुठलाही संबंध नाही पण दोन्ही घटकांनी कामगार कामावर आले व्यापारी आले नाही ते निलाव होत नाही आपण शेतकरी बघितलं एक महिन्यापासून त्या ठिकाणी निलाव चालतात एक हमाल नाही एक कामगार नाही तिथले निलाव चालले तिथं कोणती सुविधा नाही अशा परिस्थितीमध्ये शेतकरी म्हणता येईल तुम्ही उभं केलं तुम्ही पण ग्रुप लावून घ्या पण अशा परिस्थितीमध्ये आपण मिटिंग घेऊ एकदा नाही दोन दोन तीन तीन वेळेला मिटिंग घेतलेल्या आहेत शेतकऱ्यांच्या हितासाठी तो निर्णय घेतलेला आहे माझी आपल्याला सुद्धा सर्वांना विनंती एक पंधरावीस दिवसाने ह्या निवडणुका संपल्यानंतर निश्चितच बाळी साहेबांशी त्या ठिकाणी बोलणं झालेलं आहे कलेक्टर साहेबांशी बोलणं झालेले डीडीआर साहेबांशी बोलणं त्या ठिकाणी झालेले तो जो तुमचा प्रश्न असेल व्यापाऱ्यांचा असेल कामगारांचा असेल त्या ठिकाणी बसून त्या ठिकाणी मार्गी लावू एवढाच प्रश्न आहे खोटं बोलून ते काही चालणार नाही कारण तो प्रश्न काही तुमच्या माझ्या हातातला नाही आज समजा आपण काही केलं उद्या मार्केट तुम्ही माणसा बंद करा काय तुम्हाला भेटणार आहे तुम्हाला रुपये भेटणार आहे मरणार शेतकरी आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आज पण सांगतो काल पण होतो आज पण आहे उद्या पण राहू तुमचा जो प्रश्न असेल निश्चित काय दरी लावून आपण त्या ठिकाणी मार्गी लावू एवढे आम्ही सांगतो कोण म्हणतात Yes, yes, बाजार समिती आणत असेल बाजार समिती बेकायदेशीरित्या बंद बंद पुन्हा चालू करून पुन्हा चालू करून पुन्हा बंद करून अशी प्रक्रिया करून कामगार नेटीस धरत असेल तर आजच्या दिवस जे सरणावरती बसलेले उद्या ही याला काळी कोणीतरी लावल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचबरोबर बाजार समितीला माझी विनंती आहे आणि संघटनेच्या वतीने इशारा आहे जर उद्या तुम्ही मापारी आणि हमाल माथाडी कामगार यांच्या व्यतिरिक्त यांच्या विना जर तुम्ही लिलाव करणार असाल तर हा माथाडी कामगार कांदा लिलाव बाजार समितीत देणार नाही त्याच बरोबर त्याच बरोबर त्याचबरोबर बाजार समिती सुद्धा बंद खासगी बाजार समित्या सुद्धा बंद पाडण्याची ताकद या कामगारांमध्ये आहे आणि उद्या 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 बाजार समितीचा बेकायदेशीर लिव जर होणार असेल तर उद्या खासगी बाजार समितीचा लिलाव सुद्धा बंद आम्ही करणार आणि यानंतर जर काही सामाजिक जर काही सामाजिक उद्रेक होत असेल आणि जर काही कायद्याच्या दृष्टीने जर